महाराष्ट्र इमारत इतर कामगार फेडरेशन आणि लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं ८ आणि ९ मे रोजी Kolhapur आत 71वी राष्ट्रीय बैठक आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती कॉम्रेड चंद्रकांत यादव यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या बैठकीत बांधकाम कामगार विषयक धोरण आणि समस्या यावर प्रामुख्यानं चर्चा होणार आहे. गेल्या वर्षभरात देशातील बांधकाम कामगारांच्या धोरणांमध्ये झालेले बदल तसंच केंद्र आणि राज्य सरकारचे सध्याचे निर्णय यासह विविध विषयांवर 71व्या राष्ट्रीय बैठकीत चर्चा होणार आहे. हॉटेल झोरबामध्ये होणाऱ्या बैठकीला बांधकाम कामगार नेते comrade K Hemlata, UP Joseph, DL Karad यांच्यासह देशातील 125 राष्ट्रीय पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत, असं कॉम्रेड चंद्रकांत यादव यांनी सांगितलं. या बैठकीत विविध ठराव मंजूर होणार असून ते केंद्र आणि राज्य सरकारकडे पाठवले जातील. तसंच केंद्र सरकारकडून नवीन श्रमिक संहिता लागू केली जाणार आहे. त्याच्या विरोधात सर्व श्रमिक संघटनांच्या वतीनं 20 मे रोजी देशव्यापी संप पुकारण्यात आलाय, अशी माहिती यावेळी देण्यात आली. पत्रकार परिषदेला कॉम्रेड भरमाण्णा कांबळे, प्रकाश कुंभार, संदीप सुतार, सुभाष जाधव यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.